नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Bright Future Education Groupच्या YouTube चॅनलमध्ये मी नंदिनी पाटील तुम्हा सर्वांचं स्वागत करत आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण डिस्कस करणार आहोत की किती Minimum Rank आणि किती मिनिमम मार्क्समध्ये स्टुडंट्सला प्रायव्हेट कॉलेजेस महाराष्ट्रामध्ये अलॉट झालेले आहेत 85%मध्ये. तर चला सुरुवात करूया व्हिडिओला. तर विद्यार्थी मित्रांनो, प्रायव्हेटचा ओपनसाठी जो कट ऑफ गेला होता तो 479 वरती क्लोज झालाय आणि जर रँक बघायला गेलो तर रँक आला आहे 79,132. त्यानंतर ओबीसीचं जर बघायला गेलो तर 478 वरती क्लोजिंग झाली आणि रँक बघायला गेलो तर 79,749 वरती. त्यानंतर SCBCचं जर बघायला गेलो तर SCBC ला 477 मार्क्स वरती अलॉट झालेत आणि रँक जर बघायला गेलो तर 81,478 इतक्या रँक वरती क्लोज झालेला आहे. त्यानंतर VJNT ला 468 वरती क्लोजिंग झाली आहे. रँक जर बघायला गेलो तर 1,01,200 इतक्या रँक वरती मुलांना मिळालेले आहेत प्रायव्हेट कॉलेजेस महाराष्ट्रामध्ये. त्यानंतर NTBचं जर बघायला गेलो तर NTB ला 437 वरती मुलांना कॉलेजेस अलॉट झाले आहेत. रँक जर बघायला गेलो तर 1,43,997 वरती अलॉट झाले. तर विद्यार्थी मित्रांनो, NTCचं जर आपण बघायला गेलो तर 479 मार्क्स वरती क्लोजिंग झाली आहे आणि रँक जर बघायला गेलो तर 79,389 वरती क्लोज झाले. NTD जर बघायला गेलो तर 478 वरती क्लोज झाला आहे आणि रँक जर बघायला गेलो तर 79,725 वरती. SCचा जर आपण कट ऑफ बघायला गेलो तर 422 वरती क्लोज झाला आहे आणि रँक म्हणजेच 1,69,034 वर. STचा जर बघायला गेलो तर 329 वरती क्लोज झाला आहे आणि रँक जर बघायला गेलो तर 3,68,383 वरती क्लोज झाले. तर विद्यार्थी मित्रांनो, जर तुमचेही जर मार्क्स किंवा रँक याच्या आजूबाजूला असतील तर तुम्ही सेकंड राऊंड पर्यंत किंवा थर्ड राऊंड पर्यंत होप्स ठेवा आणि तुम्हालाही नक्की प्रायव्हेट कॉलेजेस महाराष्ट्रामध्ये भेटण्याची संभावना आहे. धन्यवाद.